वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. नामपूर येथे कंटेनरच्या अपघातात महिला जागीच ठार. बागलाण तालुक्यातील नामपूर येथील चार फाट्यावर सोमवारी सायंकाळी 5:30 वाजता एक भीषण अपघात झाला. एका भरधाव कंटेनरने स्कूटीवर असलेल्या एका महिलेला धडक दिली. यात तिचा जागीच मृत्यू झालाय. या दुर्दैवी घटनेमुळे परिसरात शोककळा पसरली आहे. मिळालेल्या माहितीनुसार रातीर येथील रहिवासी सिंधुबाई वसंत शिंदे, वय अंदाजे 65, या आणि त्यांचा मुलगा रवींद्र शिंदे यांच्यासोबत त्यांच्या मालकीच्या ई स्कूटी गाडी क्रमांक MH 41 BK 5755, BK 5795 वरून नामपूर येथील बाजारात गेल्या होत्या. बाजार करून घरी परत येत असताना नामपूर गावातील आनंद भेळ भत्ता दुकानाजवळ त्यांच्या पाठीमागून भरधाव वेगाने येणाऱ्या कंटेनर क्रमांक MH 15 FV 7747ने त्यांच्या स्कूटीला जोरदार धडक दिली. या धडकेत सिंधुबाई कंटेनरच्या चाकाखाली आल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. त्यांच्या मुलाला मात्र किरकोळ दुखापत झाली. अपघातानंतर लगेचच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि पंचनामा केला. सिंधुबाई यांचे पार्थिव शवविच्छेदनासाठी नामपूर ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आले. ग्रामीण रुग्णालय नामपूर येथे शवविच्छेदन करून शव नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले. शोकाकुल वातावरणात त्यांच्या गावी रात्री 9 वाजता रिवाजाप्रमाणे अंत्यसंस्कार करण्यात आले. सदर अपघाताचा अधिक तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे करीत आहेत. यावेळी पोलीस उपनिरीक्षक नानासाहेब पाटील, पोलीस हवालदार गायकवाड व पोलीस कॉन्स्टेबल पंकज गुंजाळ आदी उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी वामन शिंदे. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.